नमस्कार मैत्रिणींनो, आज मी ताकातले म्हणजे दह्यातले बटर दाखवणार आहे. ज्या वेळेला आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, हे अर्धा तास कळले, पण आता उडदाच्या डाळीचे आपण वडे करू शकत नाही दह्यातले किंवा सांबार वडे वगैरे, तेव्हा दह्यातलेच करताना इन्स्टंट कसे करायचे. दही तर भरपूर आहे, सगळं साहित्य भरपूर आहे, पण आपल्याकडे उडीदाची डाळ भिजवलेली नाही, वाटलेली नाही, करता येत नाही पटकन वडे. तर अशा वेळेला इन्स्टंट कसे करायचे तर ते दाखवते तुम्हाला मी. आता हे आहे बटर, हे बटर आहेत, हे मी ताकामध्ये भिजत ठेवलेले आहेत. हां, त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला शेव, परत धनेजिऱ्याची पावडर, चाट मसाला, तिखट पाणी, परत हा मॅगीचा मसाला घ्या किंवा पिझ्झाचा मसाला घ्या, नसला तरी चालतो, पण माझ्याकडे आहे म्हणून घेतला आहे मी. आणि हे टॅमॅटो तिखट आपलं सॉस असतं ना, त्याचं पाणी आहे, कोथिंबीर, कांदा आणि घट्ट दही. ह्याच्यामध्ये मी मीठ आणि साखर घालून घेतलेली आहे आणि विरघळवलेली आहे चांगली साहित्यामध्ये, मस्त झालेले आहे. आता मी दाखवते तुम्हाला कसं करायचं आहे. आधी एखादी डिश घेऊन आपण हे ताकात जवळजवळ मी दहा मिनटं भिजवलेलं आहे. हां, ह्याला कसं एकदा सुलट सुलट भिजवायचे, एकदा उलटे करायचे मग उलट भिजवायचे, कारण ह्याची वरची बटरची वर वरची बाजू जी असते ती कडक असते, ती लवकर भिजत नाही, पण पाच मिनटात ती भिजते. जर तुम्ही उलटसुलट लक्ष देऊन केलं तर ते बरोबर भिजून जाते. हे बघा, आता हे संपूर्ण भिजलेले आहेत. आता ह्याच्यातले मी बटर हे काढून ह्याच्यात घेते. हे बघा, हे पण भिजलेले आहेत, अगदी सेम इतके छान लागतात ना, कारण आपण सगळे चवीचं घालणारच आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ते व्यवस्थितच लागणार आहे. दही जरा गोड गोड खारट आंबट असं करून घ्यायचं आणि छान लागतं ते सगळं व्यवस्थित त्याच्यात घालून घ्यायचं सगळं साहित्य. हे बघा, आता हे सगळे भिजलेले आहेत, हे बघा, हे बघा भिजलेले आहेत आणि ताकातच भिजलेले आहेत, त्यामुळं काही काळजी नाही. ह्याच्यावर थोडंसं ताक घालून घेतलं तरी चालते. आता मी ह्याच्यावरती काय करणार आहे, चाट मसाला घालून घेते आधी. त्याच्या आधी काय करते मी, तिखट पाणी घालते, गोड पाणी, टॅमॅटोचं आहे बघा हे घालून घेते. त्याच्यानंतर हे गोड आणि याच्यात मीठ आणि साखर घालून घट्ट थोडंसं केलेलं आहे ते करते. तुम्हाला पाहिजे तेवढं घालून घ्यायचं हे दही, एखाद्याला कमी लागतं, एखाद्याला जास्त लागतं. आता हे तिखट एक करते त्याच्यावरती. आपल्याला जो जो अंदाज आहे त्या पद्धतीने आपण सगळे एकत्र करून घ्यायचं आहे. मॅगीचा मसाला हा आहे, पिझ्झा आणि मॅगीचा मसाला मी एकत्र केलेला आहे. हा मसाला धने जिऱ्याचा पावडर टाकलेली आहे. थोडंसं दह्यावर पण कडेने टाकून घ्यायचं बरं का, म्हणजे खाताना सगळीकडनं लागतो तो. थोडासा चाट मसाला घालून घेते, कडेने पण घालून घ्यायचा आहे तो. आता आपण त्याच्यावरती शेव घालूया.
त्याच्यावरती बारीक चिरलेला हा कांदा थोडासा घालून घ्या, पाहिजे तेवढा घ्यायचा घालून. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर घ्यायची. बघा किती छान दिसते की नाही. आणि हे ला खायला पण इतकं छान लागतं ना की आंबट गोड तिखट असं छान लागतं. आणि उडदाच्या डाळीची भिजवली नसली तर आपल्याला इन्स्टंट करता येतं आहे, त्यामुळे करायला काहीच हरकत नाही आहे. पाहुणेही खुश, आपलंही काम सोपं आणि आपणही खुश, कारण आपण काहीतरी चांगलं पदार्थ करून दिला त्यामुळं. तर हे अशा पद्धतीने आपली ही डिश दिसते का तुम्हाला छानपैकी जवळून? अशा पद्धतीने मी डिश केलेली आहे. खा खा आणि मस्त राहा, मस्त राहा, खाऊन एकदम छान मस्त मस्त राहायचं. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.